नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी, कामाची बातमी समोर येत आहे. एक नवीन अंदाज आपण जारी केला आहे. खरं तर सध्या सोयाबीन, उडीद, मूग तसेच कापूस अंतिम टप्प्यात आले आहे. काही पिकं काढणीला देखील आले आहेत. तर कसे राहणार आगामी महाराष्ट्रातील हवामान, कोणत्या तारखेपासून पाऊस घेणार विश्रांती, या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. कसं राहणार राज्यातील हवामान? आपण सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रात नऊ सप्टेंबरपर्यंत पूर्व प विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी म्हणजेच भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. या भागात आज आणि उद्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसंच नऊ सप्टेंबरपासून ते चौदा सप्टेंबरपर्यंत राज्यातील अमरावती, वर्धा, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, हिंगोली, जालना, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या भागात भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्राबाबत बोलायचं झालं तर या भागातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये तेरा सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर आधी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पण पंधरा सप्टेंबरनंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आणि पाऊस विश्रांती घेणार. पश्चिम महाराष्ट्रातून तर दहा तारखेनंतरच पाऊस गायब होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागात दहा तारखेपासूनच पाऊस विश्रांतीवर जाणार असा अंदाज आहे. विदर्भातही चौदा सप्टेंबरनंतर पावसाची विश्रांती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे शेतकरी बांधव येत्या काही दिवसात सोयाबीन, उडीद, मूग, कापूस अशा पिकांची काढणीला आले आहे ते पिकं लवकरात लवकर काढून घ्यावे असा अंदाज आहे. तर नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.